नमस्कार, कलाकार कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. याच कट्ट्यावर मिळतात कलाकारांच्या संपूर्ण बातम्या. रंग माझा वेगळा अन घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रेश्मा शिंदे. याच रेश्मा शिंदेचं थाटामाटात लग्न पार पडलं आहे. आयुष्याची नवी सुरुवात अशी कॅप्शन देत तिनं सोशल मीडियावर आपल्या लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. या दोघांचे फोटो समोर येताच चाहत्यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. लग्नाची बातमी तर सर्वांनाच माहीत होती, पण तिचा नवरा कोण असणार याची उत्सुकता मात्र सर्वांना लागून होती. पण आता मात्र या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. या लग्नाची धूमधाम मागच्या महिन्यापासून चालू आहे. रेश्माची हळद, मेहंदीचा खास कार्यक्रम, त्याचे काही फोटो सोशल मीडियावर तिनं शेअर केले होते. रेश्मा शिंदे लग्नात गुलाबी रंगाची नऊवारी साडी नेसून सर्व सोहळ्यामध्ये उपस्थित होती, तर नवऱ्यानं सुंदर असा शेरवानी घातला होता. रेश्माने सुंदर अशा दागिन्यांचा शृंगार केला होता. ती खूप सुंदर दिसत होती. चला तर मग बघूया या लग्न सोहळ्याचे काही खास फोटोग्राफ्स. अशाच प्रकारच्या कलाकारांच्या बातम्या आणि माहिती जाणून घेण्यासाठी कलाकार कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.